आतमध्ये लिकेज आहे ना, तो उघडला तो पाणी वाहत होता.
हे दोन मठ आहेत कोकण वारकरी संप्रदायाचे. आत्ताच आम्ही जस्ट आलो आहे.
बसवतोय.
सामान वगैरे सगळं काढून ठेवलं आहे. दिंडीची तयारी चालू आहे. काकांनी जस्ट आता पूजा केली. आता तुम्हाला चालत दाखवतो तयारी कशी चालू आहे ती. गॅसच्या शेगड्या वगैरे काढलेल्या आहेत. सामान सगळं बाजूला काढून ठेवलं, टोप वगैरे, क्रेट वगैरे भरलेले आहेत, पाण्याच्या बालद्या, सामान, तंबू, दोन टाक्या, लाईटीचं सामान, अजून बऱ्याच गोष्टी आहेत. आता वारी येईल तेव्हा कांदे बटाटे वगैरे सगळं भरता येईल. टाक्या धुवायचं काम चालू आहे. टाक्या
पावसाचा तब्येत सांभाळा.
बरण्या भरायचं काम चालू आहे. मसाला, कूट, शेंगदाण्याचं, परत याच्या पिशव्या, दुधाच्या पावडरच्या पिशव्या, हळद, मीठ, तूप.
चालेल, चला. रामकृष्ण हरी. लय डोकं भारी.
ही बिचारी म्हातारे म्हातारे बिचारी लोक सगळी काम करतात.
गंगा सिंधू सरस्वती. अरे बाबा बाबा बाबा, बर्फ आहे पाण्याचा,
आमचे हिरो सगळे येतील ऐन टाईमला शेवटच्या दिवशी, कधी प्रस्थानाच्या दिवशी कडकमध्ये.
बर्फ आहे.
ही पण ही बारीक सारीक कामाला जास्त वेळ जातो करायला.
अवधूतवरची टाकी भरलेली आहे का बघ? नाही भरलेली आहे. भरलेली आहे. ते चालू केला आहे काय? हा बर्फ आहे.
काय
आंबळे
आता दुपारचं जेवण करून आम्ही निघणार.
बर्फ लागते ना, धुवायचं आहे.
आता जस्ट मुंबईची गँग आली आहे, काम चालू आहे.
हळद केली पाहिजे.
म्हणजे आता काय पाऊस असं दिसत नाही तुम्हाला, पण चिखल वाघ झाल्यावर पाऊस आहे मारणार, गाड्या लागल्यात आणि आमचा इथे मुक्काम आहे, इथं मुक्काम आहे आमचा ह्या हॉलमध्ये. आतमध्ये चांगलं आहे, आतमध्ये काही नाही इश्यू, पण बाहेरची परिस्थिती बघताय ना. आणि आता ह्याच्यात चालायचं, आता मला मोबाईल भिजतोय पावसात, कसं करणार वारी माऊलीचंच माहिती आहे. घेतील करून, मजा येणार आहे. एक हॉल आहे, आता जस्ट हॉलमध्ये थांबले आम्ही आज. जेवणाचा प्रोग्राम चालू आहे. सकाळी पोहे होते, तात्या करतायत जेवण. तात्या शिजलं का? ठीक आहे. रामकृष्ण हरी महाराज. हे आपल्याला लोणंदला पण भेटतात. लोणंदला आपल्या शाळेच्या मागच्या बाजूला, म्हणजे चौकातच बाजूला असतं त्यांचं. बरेचसे जवळपास लोणंदलाच भरतात त्यांच्याकडे शाई. म्हणजे मी तर आम्ही वर्षानुवर्ष यांच्याकडेच भरतो शाई, पण यावेळी पहिल्यांदा नवीन पक्वाच घेतला तर त्यांच्याकडून घेतला. हे पंढरी कांबळे, तुमचा फोन देतोय त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये, कोणाला पाहिजे असेल तर कॉल करा. तयार झालं आहे. विठ्ठल कांबळे आहेत, फार मेहनती आहेत, इमानदार आहेत, फार चिकाटीने केलेलं आहे. आणि आता तुम्हाला कळलं असेल आस आली आहे. सद्गुरू श्री जोग महाराज शिक्षण संस्था आळंदी आणि माऊलीचं मंदिर यांच्यामध्ये जो रस्ता आहे तिथे त्यांचं हे आता नवीन दुकान त्यांनी घेतलेलं आहे. तिथे ते बसतात. सासवड, जेजुरी, पुढे लोणंद अशा मध्ये मध्ये त्यांच्या बऱ्याच ठिकाणी ते शाही भरायला असतात. अशी निष्ठावंत लोकं असल्यामुळे हा वारकरी संप्रदाय आता इतका कठीण काळात सुद्धा टिकून राहिला आहे. या तत्वनिष्ठ लोकांसाठी एक लाईक जरूर झाली पाहिजे. धन्यवाद. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.